श्री स्वामी समर्थ. पुढच्या सात दिवसात लोक तुमचा सन्मान करतील, आदर करतील, फक्त असे वागा. तुम्हाला जर चार लोकांनी वेगळी किंमत द्यावी असं वाटत असेल तर या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्ट आचरणात आणा. अलीकडच्या काळामध्ये कोणी कोणाला किंमत देत नाही, पण आपणही अशा काही कृती करत असतो की ज्यामुळे स्वतःची किंमत स्वतःच घालून घेत असतो. आपल्या स्वभावात अशा काही सवयी असतात की ज्यामुळे समोरची व्यक्ती आपला गैरफायदा घेत असते. जर आपणच आपल्या स्वभावात काही नियम ठाम केले तर समोरचा व्यक्ती आपली किंमत करेल. जर तुम्हालाही वाटत असेल की समाजामध्ये, नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीमध्ये किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा घरात लोकांनी आपली किंमत करावी तर पुढील सात दिवसात फक्त आपल्या वागण्यात या सवयी निश्चित करा आणि मग बघा काय बदल होतो ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक, शक्य तितके कमी बोला. अतिशय बडबड केल्याने किंवा सतत बोलत राहिल्याने आपल्या शब्दाला किंमत राहत नाही आणि समोरच्या व्यक्ती आपल्याला कमी लेखायला सुरुवात करते. आपण जर कमी आणि मोजके शब्द बोलत असू किंवा समोरच्या व्यक्ती काय बोलत आहेत ते ऐकून घेऊन मगच रिॲक्ट करत असू तर समोरचा व्यक्ती आपली बोलणे ऐकायला उत्सुक असेल. पण त्याच ठिकाणी आपण जर सतत बडबड केली तर समोरची व्यक्ती आपल्याला व्हॅल्यूच देणार नाही, कारण तो म्हणेल की हा सतत बडबडतच असतो, याचं काय ऐकायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल समोरच्या व्यक्तीने आपले बोलणे ऐकून घ्यावे तर स्वतःमध्ये कमी बोलण्याची सवय लावून घ्या. कमी बोलण्याने खूप फायदे होतात. ते म्हणजे कमी बोलण्याने आपल्या शब्दाची व्हॅल्यू वाढते. त्याचबरोबर समोरचा व्यक्ती आपल्याला व्यर्थ बडबड करणारा म्हणून ओळखत नाही किंवा कमी बोलल्याने समोरच्या व्यक्ती आपल्याविषयी काय बोलत आहे किंवा कोणत्याही विषयी काय बोलत आहे हे समजण्यास मदत होते. त्यामुळे जितके होईल तितके कमी बोला आणि स्वतःचा फायदा करून घ्या, स्वतःची व्हॅल्यू वाढवून घ्या. दोन, आता आज आता लगेच नाही म्हणायला शिका. एखाद्या व्यक्तीने आपल्याला एखादे काम सांगितले की लगेच हो म्हणायचं आणि त्याचे ते काम करायचे. यामुळे काय होतं की समोरचा व्यक्ती आपल्याला रिकामटेकड्याकडे समजायला लागतो. आपण समोरच्या व्यक्तीची गरज भागवण्याचा किंवा चांगल्या हेतूने आपण त्याला मदत करत असतो, पण समोरचा व्यक्ती आपल्याविषयी वेगळे व मत निर्माण करतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे सोडून द्या, तरच तुमची किंमत समोरचा व्यक्तीला कळेल. ज्या लोकांना मदत करणे गरजेचे आहे त्या लोकांना मदत आवर्जून करा, पण जी लोकं फक्त कामापुरता तुमचा वापर करून घेतात त्या लोकांना आवर्जून नाही म्हणायला शिका, कारण अशीच लोकं आपली व्हॅल्यू कमी करत असतात, अशीच लोकं आपल्याला किंमत देत नाहीत. त्यामुळे आयुष्यात जर तुम्हाला तुमचे वेगळे स्थान बनवायचे असेल तर तुमचा वापर करणाऱ्या स्वार्थी लोकांना ओळखा आणि त्यांना नाही म्हणायला शिका. तुमचा हा नाही किमती बनवेल. प्रत्येकासाठी हो म्हणून धावत गेल्याने समोरचा व्यक्ती आपल्याला चिल्लर समजायला सुरू करतो, आपल्याला कधीच किंमत देत नाही. म्हणून नाही म्हणायला शिका. तीन, कधीही तात्काळ उत्तर देऊ नका. आपल्याला काय सवय असते की समोरचा व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलला किंवा आपल्याला काहीतरी सांगत असेल तर लगेच रिॲक्ट व्हायचं, त्याचे बोलणे पूर्ण ऐकून घ्यायचं नाही. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. समोरच्या व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगत असेल किंवा आपल्याला रागाने काहीतरी बोलत असेल तरीसुद्धा सुरुवातीला ऐकून घ्यायला शिका, कारण त्याच्या मनात आपल्याविषयी काय आहे हे आपल्यातल्या आपल्याला कळण्यास मदत होते. लगेच रिॲक्ट केल्याने समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी वेगळे इमेज तयार होते. समोरच्या व्यक्ती आपल्याशी जर भांडत असेल तर त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या, कारण त्याचे अर्धवट बोलणे ऐकून आपणच चुकू शकतो किंवा रागाच्या भरात आपण वायफळ बडबड करू शकतो आणि याचा परत आपल्याला पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे समोरच्याचे ऐकायला शिका, लगेच रिॲक्ट करू नका किंवा लगेच रागात, त्याचबरोबर आनंदात किंवा भावनेच्या भरात लगेच उत्तर देऊ नका. या सवयीमुळे तुमचे नुकसान होते. चार, फक्त आपल्या उद्दिष्टावर लक्ष द्या. समाजात व्हॅल्यू ही आपण स्वतःला सिद्ध करून किंवा आपण यशाच्या शिखरावर पोहोचून मिळवू शकतो. जो व्यक्ती यशस्वी आहे तो व्यक्ती आपल्यामध्ये चांगले गुण निर्माण करत असतो आणि समाजामध्ये आपले वेगळे स्थान निर्माण करत असतो. तर यासाठी आपले ध्येय असायला हवे, आपले स्वप्न मोठे असायला हवे आणि त्यासाठी आपण निरंतर कष्ट मेहनत केली पाहिजे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी, यशाकडे जाण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिले आणि आपल्याला यश मिळाले तर समाजामध्ये किंमत मिळवावी लागत नाही, तर ते आपोआप मिळतं. कारण यशस्वी लोक ही समाजामध्ये प्रत्येकाला अडवत असतात. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात उद्दिष्टच नसेल, तो रिकाम टेकडा असेल तर त्याला समाजात काहीच व्हॅल्यू कधीच मिळत नाही. तर नेहमी कामामध्ये व्यस्त राहा. स्वतःच्या आयुष्यामध्ये आपण काय करू शकतो, स्वतःला सिद्ध कसे करू शकतो याचा विचार करा. इतर लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे याकडे लक्ष न देता स्वतःचं लक्ष कसे पूर्ण करू शकतो यासाठी धडपड सुरू करा. जे लोक तुम्हाला आता व्हॅल्यू देत नाहीत, किंमत देत नाही, लोक तुमच्या आयुष्यात तुम्ही यशस्वी झाल्यानंतर तुमच्या मागे मागे करायला सुरू करतील. मग आता तुम्हीच ठरवा वेळेचा वापर कसा करायचा. पाच, जे लोक तुम्हाला किंमत देत नाही त्यांचा विचार करू नका. तुम्ही चांगले वागून देखील, तुम्ही एखाद्याचे मन जपून त्यांच्या भावनेचा विचार करून त्यांच्याशी प्रामाणिक नाते निभावून देखील एखादी व्यक्ती आपल्याला किंमतच देत असते नसेल, आपल्याला चिल्लर समजत असेल, रिकाम टेकडे आहोत, वेडे आहोत असे समजत असेल तर लगेच त्या व्यक्तीचा विचार करणे सोडून द्या.
त्याला तुमच्या आयुष्यातून डिलीट करा, कारण अशी लोकं आपल्याला कमी लेखत असतात, आपले अवघड आपल्याला दाखवतात असतात, आपण कसे मूर्ख आहोत हे जाणून देत असतात. त्यामुळे अशा लोकांमुळेच आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो आणि अशा लोकांमुळे आपण आपले अनमोल जीवन वाया घालवत असतो. त्यामुळे जे लोक तुम्हाला किंमत देतात त्यांना तुम्ही आवर्जून जा द्या. जे लोक तुमच्यावर प्रेम, माया, आपुलकी करतात त्यांना देखील तुम्ही व्हॅल्यू द्या. पण जे लोक तुम्हाला तिरस्कार देतात त्यांच्या मागे मागे करू नका, त्यांच्याशी भांडतही बसू नका, कारण असे केल्याने तुमचे व्यक्तिमत्व खराब होऊ शकते. त्या लोकांना सरळ इग्नोर करायला शिका आणि स्वतःच्या आयुष्यात एक वेगळा आनंदाचा मार्ग निर्माण करा आणि पुढे चला. जे लोक आपल्या किम आपल्याला किंमत देत नाहीत अशा लोकांच्या मागे मागे करून आपण स्वतःला कमी समजत असतो. सहा, हळूहळू पुढे चला. आयुष्यामध्ये कधीही यशस्वी होण्यासाठी शॉर्टकटचा वापर करू नका. कष्ट मेहनत करून कासवाच्या गतीने प्रगती करत चला. अचानक मिळालेले यश कधीही टिकत नाही, तर हळूहळू मिळालेले यश हे कधीही धोक्यात येत नाही. आयुष्यात प्रगती केली तरच समाजामध्ये लोक आपल्याला आयुष्यामध्ये प्रगतीचा मार्ग करा. स्वतःच्या हिमतीने कष्टाने आयुष्यामध्ये पुढे चला. एक ना एक दिवस तुम्ही यशस्वी नक्की व्हाल आणि समाजामध्ये तुम्हाला नक्की किंमत मिळेल. नेहमी आनंदी जीवन जगण्याचं, उदास राहण्याचं नाही, कारण लोक नेहमी आनंदी आणि सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहायला पसंत करतात. विचार नेहमी चांगले ठेवायचे, समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगलं बोलायचं, पॉझिटिव्ह बोलायचं. आपली विचारसरणी नेहमी पॉझिटिव्ह असावी आणि चांगल्या लोकांची संगत असावी. जे लोक आपल्याला पसंत करतात अशा लोकांच्या संगतीत राहावे. यामुळे काय होतं तर आपल्या आत्मविश्वास हा कमी होत नाही तर वाढतो आणि या आत्मविश्वासामुळे आपण एक चांगले व्यक्तिमत्व घडू शकतो. नेहमी रुबाबात स्वतःच्या ॲटिट्यूडमध्ये राहायचं, कारण जी लोकं खचलेली असतात ती लोकं समाजात कधीच चांगलं नाव मिळवू शकत नाही. म्हणून नेहमी स्वतःला इतकं ठेवायचं, आनंदी राहायचं, प्रगती करत राहायचं आणि पुढे जात राहायचं. समाजात आपोआप एक वेगळं स्थान आपलं निर्माण होईल. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.